बोला बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर, सिद्धेश्वर महाराज की जय. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेस येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सोलापूरच्या पुण्यनगरीत हार्दिक हार्दिक स्वागत व मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान, सर्व संचालक, महिला आघाडी व पदाधिकारी, सोलापूर.
काही दिवसांपूर्वी मागील गुरुवारी सोलापुरातील नामवंत असे हुल्ले कुटुंबीय हे देवदर्शनासाठी धाराशिव परिसरात गेले होते. त्या ठिकाणी त्यांनी देवदर्शन घेतलं. महालक्ष्मी मातेचं ते मंदिर होतं. येताना चिवरी हे ठिकाण होतं. तर त्या ठिकाणाहून सोलापूरकडे परतत असताना इटकळ या परिसरात त्यांच्यावर काही अज्ञातांकडून हल्ला करण्यात आलेला होता. त्या हल्ल्यात थोडक्यात हुल्ले कुटुंबीय हे थोडक्यात बचावलं. त्यांनी तिथून निसटण्याचा प्रयत्न केला आणि या हल्ल्यामध्ये जवळपास त्यांच्या गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या घटनेची दखल घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया शहराध्यक्षाच्या वतीनं मी राज्य महिला आयोगात अध्यक्षा माननीय रुपालीताई चाकणकर यांच्याकडे मेलद्वारे पत्र पाठवून या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणी केलेली आहे. तसेच त्याचसोबत गेल्या 5 ते 10 वर्षापासून त्या ठिकाणी लुटमारीचा प्रकार तेथील काही लोकांकडून करण्यात येतो आहे. तर हा प्रकार कुठेतरी थांबण्यात यावा, जेणेकरून त्या ठिकाणाहून वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना सुरक्षा ही खूप महत्त्वाची आहे. त्यांचा सुरक्षेचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातो आहे. तर ती सुरक्षा या पोलीस यंत्रणेकडून त्या ठिकाणी बंदोबस्त लावून पूर्ण यावी अशी मागणी मी त्या ठिकाणी केलेली आहे.